तो जगातील सगळ्यात मोठ्या संघटनेचा नेता आहे. सरकारी नोकरी सोडून समाजकार्य हाती घेऊन आयुष्य देशभक्ती आणि देशकार्याला वाहून देण्याची त्यागी वृत्ती त्याच्यात आहे. आणीबाणीच्या काळात त्याच्या आई वडिलांना इंदिरा गांधी यांनी जेलमध्ये टाकलं तेव्हा भूमिगत होऊन एका सामान्य कार्यकर्त्याप्रमाणे त्यानं काम केलं. ज्याचे वडील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे गुरु होते. लालकृष्ण अडवाणी यांना नेता बनवण्यातही त्याच्या वडिलांचा मोठा हात होता. आज देशाच्या राजकारणात मोठा पक्ष म्हणून उभा असलेला भाजप या नेत्याचा शब्द प्रमाण मानतो. कॅबिनेट विस्ताराच्या जेव्हा मीटिंग्ज होतात त्या कार्यक्रमात भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष देखील शेवटच्या रांगेत बसलेला दिसतो. असा हा नेता नेमका कोण हे आता तुमच्या लक्षात आलंच असेल. होय, तुम्ही अगदी योग्य ओळखलंय. आपण आज बोलणार आहोत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक mohan bhagwat यांच्याविषयी. ते संघाचे सरसंघचालक कसे झाले, संघ आणि भाजपमध्ये नातं काय, संघाचा आजपर्यंतचा इतिहास काय, हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. mohan bhagwat यांच्याविषयी जाणून घेण्यापूर्वी आपण संघ स्थापना, उद्देश आणि भाजप स्थापना आणि संघ आणि भाजप यांचं परस्पर नातं काय ते समजून घेऊयात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजेच RSS याची स्थापना 27 सप्टेंबर 1925 रोजी नागपूर येथे डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी केली. संघ स्थापनेमागे त्यांचा उद्देश भारतीय समाजातील विभागणी म्हणजे जात, धर्म, प्रांत इत्यादी दूर करून संघटित हिंदू समाज निर्माण करणे ही होती. डॉक्टर हेडगेवार यांनी संघटित समाजच राष्ट्राला बळ देतो या विचारातून संघाची स्थापना केली. संघाचे कार्य म्हणजे थेट राजकारण नव्हे तर राष्ट्रीय एकात्मता आणि संस्कारांवर आधारित सामाजिक कार्य असं अनेकदा सांगितलं जातं. पण संघाचं कागदावरचं कार्य आणि उद्देश आणि प्रत्यक्ष काम यामध्ये बरेच वादविवाद आहेत. डॉक्टर हेडगेवार यांच्यानंतर गोलवलकर गुरुजी, बाळासाहेब देवरस, KS Sudarshan आणि सध्या डॉक्टर mohan bhagwat यांनी संघाचं नेतृत्व केलंय. तर इकडे भारतीय जनता पक्षाची स्थापना दिल्लीत 6 एप्रिल 1980 साली अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, भैरवसिंग शेखावत आदी नेत्यांनी केली. तत्पूर्वी 1951 मध्ये संघाचेच कार्यकर्ते डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी भारतीय जनसंघ हा पक्ष स्थापन केला होता. जनसंघाने अनेक वर्ष राजकीय क्षेत्रात संघाचा विचार मांडला. 1977 मध्ये आपत्कालीन काळानंतर जनसंघने इतर पक्षांसोबत मिळून जनता पक्ष तयार केला. पण काही वर्षांनी मतभेद झाल्याने जनता पक्ष फुटला आणि 6 एप्रिल 1980 रोजी भारतीय जनता पक्ष स्थापन झाला. हा झाला संघ आणि भाजप यांचा इतिहास. पण या दोघांमध्ये नातं काय आहे हे देखील आपल्याला समजून घ्यावं लागेल. संघ हे वैचारिक व सामाजिक संघटन आहे. भाजप हा त्याच विचारसरणीचा राजकीय चेहरा आहे. संघ थेट राजकारण करत नाही, पण भाजपला संघटन, राष्ट्रवाद आणि सांस्कृतिक मूल्ये यांची विचारसरणी देतो.
थोडक्यात काय, तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ 27 सप्टेंबर 1925 डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार संघटित समाज आणि राष्ट्रनिर्मितीसाठी, तर भारतीय जनता पक्ष म्हणजे BJP राजकीय क्षेत्रात राष्ट्रवादी विचार मांडणीसाठी ओळखला जातो. पण आज आपण जाणून घेणार आहोत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक mohan bhagwat यांच्याविषयी. mohan bhagwat यांचा जन्म 11 सप्टेंबर 1950 रोजी महाराष्ट्रातील चंद्रपूर इथे झाला. वडील मधुकरराव भागवत हे संघात सक्रिय होते आणि आई मालतीबाई ही चंद्रपुरात जनसंघच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा होत्या. म्हणजेच बालपणापासूनच त्यांच्या नसातून संघच वाहत होता. घरात असणारं संघाचं वातावरण त्यांच्यावर राष्ट्रभक्तीचे संस्कार करून गेलं. लोकमान्य टिळक शाळेत चंद्रपुरात शालेय शिक्षण झाल्यावर उच्च शिक्षणाच्या काळात ते अकोल्याच्या पंजाबराव कृषी विद्यापीठातून BSc आणि नंतर MSc झाले. चंद्रपुरात शिक्षण झाल्यावर त्यांना ॲनिमल हजबंडरी विभागात पशुचिकित्सक म्हणून नोकरी देखील मिळाली. मात्र सरकारी नोकरीचा मार्ग न धरता संघ कार्याची वाट त्यांनी निवडली आणि इथूनच सुरू झाला एक असामान्य प्रवास. 1975 मध्ये आणीबाणीच्या काळात जेव्हा संघावर बंदी आली तेव्हा mohan bhagwat भूमिगत झाले. पोलीस त्यांच्या शोधात असतानाही त्यांनी संघाचं काम गुप्तपणे सुरूच ठेवलं. त्या काळात त्यांच्या धैर्याने आणि संघनिष्ठेने वरिष्ठ नेते भारावून गेले होते. 1977 मध्ये ते संघाचे अकोल्याचे प्रचारक झाले आणि नंतर त्यांनी मागे वळून पाहिलंच नाही. नंतर नागपूर आणि विदर्भ क्षेत्राचेही प्रचारक झाले. त्यांनी शिक्षण पूर्ण केल्यावर त्यांना सरकारी नोकरी लागल्यानंतरही संघाच्या कामासाठी ती नोकरी सोडली. 1990च्या दशकात ते संघाचे अखिल भारतीय प्रचार प्रमुख झाले आणि शारीरिक प्रशिक्षण कार्यक्रमाचे देखील अखिल भारतीय प्रमुख झाले. यावेळी त्यांनी राम मंदिर आंदोलनात महत्त्वाची भूमिका वठवली. या काळात राम मंदिर मुद्दा चांगलाच गाजत होता. तेव्हा काश्मीरमध्ये हिंसाचार डोकं वर काढत होता. अनेक भारतीयांचं पलायन सुरू झालं होतं. याच काळात संघाच्या शाखेत नारे ऐकू येत होते, काश्मीर हिंदुस्थान का नहीं किसी के बाप का. इथूनच mohan bhagwat यांची सरसंघचालक होण्याची स्क्रिप्ट लिहिली गेली असं म्हणतात. 2009 मध्ये KS Sudarshan यांच्यानंतर भागवत सरसंघचालकपदी विराजमान झाले. विशेष म्हणजे ते संघाचे सर्वात तरुण सरसंघचालक ठरले. त्यांच्या नेतृत्वाखाली संघानं देशभरातील कार्य वाढवलं, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर सुरू केला आणि समाजाशी अधिक खुला संवाद ठेवण्याची परंपरा सुरू केली. पूर्वी संघाबद्दल असणाऱ्या गूढतेला बाजूला सारत त्यांनी मीडियाला, सामाजिक संस्थांना आणि तरुण पिढीला थेट जोडून घेतलं. भागवत यांच्या आयुष्यातील काही किस्से आजही अनेकांना प्रेरणा देतात. एकदा एका कार्यक्रमानंतर जेवणात त्यांना खास जागा दिली गेली होती, पण त्यांनी सांगितलं की मी संघाचा सेवक आहे, विशेष पाहुणा नाही. अशी साधेपणाची उदाहरणं त्यांच्याकडे अनेक आहेत. 2018 मध्ये केलेल्या एका भाषणात त्यांनी म्हटलं होतं, संघ चालवायचा नाही, संघ वाढवायचा आहे. ही ओळ त्यांच्या नेतृत्वाचं मूळ सांगते. म्हणजे आदेश नव्हे, प्रेरणा द्या.
हे त्यांचं मूळ आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली संघात आधुनिकतेचा स्वीकार झाला. 2015 मध्ये त्यांनी एका परिषदेत सांगितलं, संघाचा हेतू तोच आहे, पण काळानुसार पद्धत बदलते. म्हणूनच त्यांच्या काळात संघानं सोशल मीडिया, तंत्रज्ञान आणि तरुण संवाद या क्षेत्रात मोठं पाऊल टाकलं. mohan bhagwat हे पहिल्या सरसंघचालकांपैकी आहेत ज्यांनी विरोधकांशी थेट संवाद साधला. 2018 मध्ये दिल्लीत 3 दिवसांचा कार्यक्रम त्यांनी घेतला, जिथे पत्रकार, बुद्धिजीवी आणि संघ विरोधक सुद्धा उपस्थित होते. तिथे त्यांनी सांगितलं, संघ कोणाच्याही विरोधात नाही, तो प्रत्येक भारतीयासाठी आहे. संघाबाबत अनेकदा असं सांगितलं जातं की तो फक्त शिस्तीवर चालतो, पण भागवत सांगतात, शिस्त म्हणजे भीती नव्हे, ती आत्मसंयम शिकवते. एकदा एका शाखेत लहान स्वयंसेवक उशिरा आला आणि क्षमा मागू लागला. तेव्हा भागवत हसून म्हणाले, क्षमा मागायची नाही, पुढच्या वेळी वेळेवर यायचं. हेच त्यांच्या शिस्तीचं तत्वज्ञान आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि mohan bhagwat यांचं नातं आदराचं आहे, आदेशाचं नाही. असं नेहमी विरोधकांकडून बोललं जातं की संघच देश चालवतो, भाजप चालवतो. ते नेहमी सांगतात, संघ सरकार चालवत नाही, आम्ही विचार देतो, निर्णय ते घेतात. म्हणजेच संघाचं काम मार्गदर्शनाचं आहे, नियंत्रणाचं नाही, हे त्यांनी स्पष्ट केलंय. 2019 मध्ये विजयादशमीच्या भाषणात त्यांनी सांगितलं, हिंदुत्व म्हणजे धर्म नव्हे तर जीवन मूल्य आहेत, जी सर्व मानवजातीसाठी लागू होतात. म्हणजेच त्यांनी संघाचा विचार धर्म मर्यादेपलीकडे नेऊन मानवी मूल्यांशी जोडला. त्यांचा दिनक्रम आजही साधाच असतो. सकाळी शाखा, त्यानंतर ध्यान, प्रार्थना, साधं अन्न आणि साधं वास्तव्य. एकदा कुणीतरी त्यांना विचारलं होतं, आपल्याला सुरक्षा का नाही? तेव्हा भागवत शांतपणे म्हणाले होते, माझं रक्षण समाज करतो, बंदूक नाही. मात्र आता त्यांना Z+ सुरक्षा आहे यावरूनच त्यांचं महत्त्व काय आहे ते कळतं. संघातील स्वयंसेवकांना ते नेहमी सांगतात, पदावर बसलात म्हणजे तुम्ही श्रेष्ठ होत नाही, तुम्ही सेवेत असाल तर तेव्हाच श्रेष्ठ व्हाल. हेच वाक्य त्यांच्या संपूर्ण जीवनाचं सार सांगतं. आज mohan bhagwat हे फक्त संघाचे नेते नाहीत, तर एक विचारवंत, प्रेरणादायी व्यक्तिमत्व आणि संस्कारशील नेतृत्वाचं प्रतीक आहेत, ज्यांचं जीवन म्हणजे शिस्तीतून आलेली मोकळीक आणि सेवेतून आलेला प्रभाव याचं उत्तम उदाहरण आहे. आज ते देशभरातील तरुणांना राष्ट्रप्रथम या विचाराशी जोडतायत. त्यांच्या विचारात परंपरा आणि आधुनिकता दोन्हीचा सुंदर संगम दिसतो. त्यांचा शांत स्वभाव, विनम्रता आणि ठाम राष्ट्रनिष्ठा हेच त्यांच्या नेतृत्वाचं वैशिष्ट्य आहे. असं असूनही mohan bhagwat यांच्या भोवती असणारे वाद काही कमी नाहीयेत. त्यांच्या वक्तव्यांमुळे अनेकदा ते विरोधकांकडून घेरले गेलेत. mohan bhagwat यांच्या कार्यकाळात त्यांनी संघाला आधुनिक भारतात नव्या पद्धतीने सादर केलं, पण त्यांच्या भोवती अनेकदा वादही निर्माण झाले. संघ थेट राजकारणात नसला तरी भाजपशी त्यांचा जवळचा संबंध असल्यामुळं भागवत यांच्या प्रत्येक वक्तव्याचा परिणाम देशाच्या राजकारणावर जाणवतो. त्यांच्याविषयी पहिला मोठा वाद निर्माण झाला तो त्यांच्या संविधान बदलायला हवं या विधानामुळे. त्यांनी सांगितलं होतं की देश स्वदेशी मूल्यांवर चालायला हवा, म्हणून संविधानात सुधारणा करायला हव्यात. हे ऐकून विरोधकांनी त्यांच्यावर आरोप केला की संघाचा गुप्त अजेंडा म्हणजे संविधान बदलणं आहे. मात्र नंतर त्यांनी स्पष्ट केलं की ते सुधारणा म्हणजे देशाला योग्य दिशा देण्याबद्दल बोलत होते. 2018 साली देखील त्यांनी एका कार्यक्रमात म्हटलं होतं की सेनेला तयार होण्यासाठी 6 महिने लागतील, पण संघाचे स्वयंसेवक फक्त 3 दिवसात तयार होतील. या विधानाने प्रचंड वाद पेटला होता.
विरोधकांनी त्यांच्यावर संघ सेनेपेक्षा वरचढ आहे का असं तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला का असा आरोप केला. नंतर भागवत यांनी सांगितलं की त्यांचा उद्देश केवळ संघटन शक्ती आणि देशभक्तीचं महत्त्व सांगण्याचा होता. महिलांविषयी केलेल्या त्यांच्या एका विधानानेही त्यांच्यावर टीका झाली होती. त्यांनी सांगितलं होतं की स्त्रियांनी घर चालवण्याचं नैसर्गिक कौशल्य त्यांच्याकडे असतं म्हणून त्यांनी ते करावं, पुरुष बाहेर कमवतात. या पारंपरिक विचारसरणीवर स्त्रीवादी संघटनांनी आणि विरोधकांनी त्यांच्यावर हल्ला चढवला आणि संघ महिलांकडे मागास दृष्टिकोनातून पाहतो असा आरोप झाला. भारताला हिंदू राष्ट्र म्हणणं हेही नेहमीच त्यांच्या वक्तव्यांमधलं महत्त्वाचं आणि वादग्रस्त ठरलेलं मत आहे. भागवत सांगतात की हिंदू म्हणजे धर्म नव्हे तर ती संस्कृती आहे, पण विरोधकांनी यालाच हिंदुत्वाचा अजेंडा राबवण्याचा प्रयत्न केलाय असं म्हटलंय. राम मंदिर प्रकरणात त्यांनी खुलेपणानं कायदा करून मंदिर बांधणीची मागणी केली होती. तेव्हा न्यायालयीन प्रक्रिया सुरू असल्याने विरोधकांनी त्यांच्यावर न्यायव्यवस्थेवर दबाव आणण्याचा आरोप केला. संघाच्या मते मात्र राम मंदिर हा धार्मिक नव्हे तर सांस्कृतिक प्रश्न होता. 2015 साली त्यांनी आरक्षणावर भाष्य केलं होतं. त्यांनी सांगितलं होतं की आरक्षणाबाबत पुनर्विचार करण्याची गरज आहे. या विधानानंतर बिहार निवडणुकीत भाजपला मोठं नुकसान देखील झालं होतं. दलित समाज आणि विरोधकांनी त्यांच्यावर आरक्षण विरोधी असल्याचा आरोप केला. नंतर RSSने स्पष्ट केलं की भागवत आरक्षण संपवण्याच्या बाजूने नसून त्याच्या योग्य अंमलबजावणीबाबत बोलत होते. या सर्व घटनांमुळे mohan bhagwat हे एक प्रभावशाली पण वादग्रस्त व्यक्तिमत्व बनले आहेत. त्यांच्या प्रत्येक वक्तव्यावर देशभर चर्चा रंगते. कुणासाठी ते राष्ट्रभक्त आणि संघटन शक्तीचं प्रतीक आहेत, तर कुणासाठी ते राजकारणावर छुपं नियंत्रण ठेवणारे संघ प्रमुख आहेत. पण हे नाकारता येत नाही की त्यांच्या प्रत्येक बोलण्याचा आणि कृतीचा परिणाम थेट भारताच्या राजकारणावर आणि समाजाच्या विचारप्रवाहावर होतो. नरेंद्र मोदी यांच्या पंतप्रधानपदी असण्यामागे देखील संघाचा आणि त्यातल्या त्यात mohan bhagwat यांचा मोठा हात आहे. वेळोवेळी मार्गदर्शन आणि दिशादर्शन करण्याचं काम ते भाजपसाठी करतात, मात्र यात राजकीय हस्तक्षेप नसतो. भाजपच्या निर्णयात मात्र संघाची छाप दिसून येते. जम्मू काश्मीरमध्ये असणारं कलम 370 हटवून भाजपने जो ऐतिहासिक निर्णय घेतला त्यात सुद्धा mohan bhagwat यांचं मार्गदर्शन होतं. त्यामुळे संघाचा आणि mohan bhagwat यांचा प्रभाव, भाजपच्या मनात असलेलं त्यांचं स्थान आपण समजून घेऊ शकतो. परंतु एक प्रश्न नेहमी चर्चेत राहतो, म्हणजे सरसंघचालक जे असतात ते सेवानिवृत्त कधी होतात? संघात यासाठी ठराविक वयोमर्यादा नाहीये. म्हणजे सरसंघचालक आजन्म राहू शकतो, परंतु परंपरेनुसार तो स्वतःहून जबाबदारी हस्तांतरित करतो. सध्या mohan bhagwat सुमारे 75 वर्षांचे आहेत. म्हणूनच त्यांच्या उत्तराधिकाऱ्याबाबत चर्चांना उधाण आले. काहींचं मत असं आहे की त्यांच्या विश्वासू सहकाऱ्यांपैकी कोणीतरी पुढे सरसंघचालक होऊ शकतो, तर काहींचं मत असं आहे की भागवत अजून काही वर्ष ही जबाबदारी पार पाडतील. जशी सरसंघचालक निवड कोणतीही निवडणूक न होता संघाचे वरिष्ठ निर्णय घेऊन करतात, तशीच निवृत्ती देखील निश्चित वयोमर्यादाला चिकटून नाहीये. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि karyarambhवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.